तर मित्रांनो, आता आपण पटनापूरहून निघालेलो आहोत. आता आपण कोंडूरला जात आहे व तिथून आपल्याला छत्तीसगडच्या ठिकाणा दिशेने निघायचं आहे. तर बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे डोंगर वगैरे आहेत. रस्ता थोडा छोटा आहे इकडे. फुलाजी बाबाचे दर्शन वगैरे झालेले आहे आणि आता छत्तीसगडच्या दिशेने निघत आहोत. कुठं मुक्काम पडतंय कुठं नाही हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आपण मुंटूरच्या जवळपास आलेलो आहोत. तर आपल्या गाडीचे ब्रेक पॅड गेलेले आहेत, डिस्क खूप गरम होत आहे, त्यामुळे आपल्याला आता समोर मुंटूरमध्ये ब्रेक पॅड टाकून घ्यायचे आहेत. मुंटूरमध्ये आता ब्रेक पॅड चेंज करून घेणार आहोत आपण. भेटूया आपण शॉपवर, वर्कशॉपवर. तर मित्रांनो, इंटूर ते मंचेरियल या रस्त्यावरील असलेले केवल टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट हे आपण बघू शकता. या ठिकाणी डिव्हिजन इंटूर हे आहे. या ठिकाणी या रस्त्यावर जाताना आपल्याला रोडच्या दोन्ही साईडला माकडे व टायगर बघायला भेटतात. त्यासाठी गाडी चालवताना थोडं सावकाश चालवा, कारण की यामध्ये प्राणी वगैरे या रस्त्याने जास्तीत जास्त प्रमाणात असतात. तर तुम्ही बघू शकता या इकडच्या ठिकाणी टायगरचा चित्र सुद्धा दाखवलेलं आहे. टायगरचं चित्र देखील या ठिकाणी आहे. जवळच पलीकडून तलाव सुद्धा आहे छोटासा, बघू शकता. आणि पाठीमागं तसंच माकड सुद्धा तुम्हाला बघायला भेटतात. माकड दाखवा, हे बघू शकता तुम्ही, माकड सुद्धा जवळपास आहेतच. त्यासाठी आपली गाडी ही सावकाश चालवावं लागते या रस्त्याने. तेलंगणामध्ये मंचेरियल या मार्गा जाता वेळेस येथून जवळपास पंचेचाळीस किलोमीटर मंचेरियल आहे. तर आपण बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झाडं आहेत. तर पाठीमागे आमची गाडी लावलेली आहे. आपण या तलावाच्या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता इकडे बदकं किती मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास पन्नास ते शंभर बदक आहे. तिकडे पण पन्नास ते शंभर बदक आहे. या ठिकाणी खूप अतिशय चांगले वातावरण दिसत आहे आपल्याला. इकडे जवळच फॉरेस्टवाल्यांची कुटी पण आहे, मचान. या ठिकाणी भरपूर असं मोठं जंगल आहे. निसर्गाचा आनंदमय क्षण या ठिकाणी आपण जीवन जगू शकतो.
नमस्कार मित्रांनो, आपण मंटूर आणि मंचुरियल या मंचुरियल या रस्त्यावर जात असता वेळेस आपल्याला केवळ टायगर फॉरेस्ट म्हणून एक उद्या फॉरेस्टचा एरिया लागलेला आहे. वनरक्षक विभागाने पूर्ण जपून ठेवलेला आणि पद्धतशीर वाटत आहे असा एकदम सागवानाच्या झाडामध्ये भरभरीव असलेला बघू शकता आपण. या तलावामध्ये जे छोटे छोटे फुलांचे झाडं दिसत आहेत, जसं काय छोट्या मधून एक कमळ असल्यासारखं वाटत आहे, पण दिसायला खूप सुंदर दिसत आहेत. तसेच पुढे उडता वेळेस बदक झाले. निसर्गाचं हे सौंदर्य जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर नक्की एकदा या मंतूर आणि मंचुरियल या रस्त्यावरील असलेल्या व्याघ्र उद्यान किंवा वन विभागाच्या या क्षेत्राला भेट द्या. तसेच सागाची पूर्ण मोठमोठी झाडी असेल, तुम्हाला फोटोशूटसाठी असेल तर हा नंबर एक एरिया आहे, तुम्ही येऊ शकता या रोडवर.
या ठिकाणी मामा आपल्याला दहा पुलप्स मारून दाखवतील. चलो मामा दाखवा, मारा तुमची आता दाखवा काय आहे ते स्टॅमिना.
म्हातारपणचा स्टॅमिना.
तर चला सुरू करा.
चड्डी पिवळी करू नका.
चला हा ठीक आहे. एक दोन तीन चार हा हा पाच और सहा हा बस का.
बस बस.
दादा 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 मग कुठं धरू? हा चला
हा, फक्त थांबवा, मग झोका यायला आता थांबवा.
हा चला झोका यायला का? हम्म. हम्म.
या.
एक दोन
Hundred,
three hundred
ninety nine,
दहा
ninety eight,
नऊ
ninety seven,
आठ सात दहा झाले ना?
ninety eight.
हॅलो मामा लगेच चार पाच डिप्स मारून दाखवणार आहेत, तरी ते वरी चढलेले आहेत. आता लगेच मामा डिप्स मारून दाखवणार आहेत. तरी चला मामा आता सुरुवात करा तुम्ही. लवकर लवकर मारा, नाही तर चड्डी पिवळी करण्यात
एक, दोन, तीन, चार, पाच.
मामा चड्डी पिवळी करताल तुम्ही.
झालं मग.
एकोणनव्वद. अरे
दाखवा ना मला हो.
चला वर जाऊ द्या. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी असे
पिवळा होता हो इथं पुढं.
गेला
बघू नाही समोर आपण काय करतो, बिस्किट घेऊया ना समोर, काहीतरी घेऊया बिस्किट वगैरे. हे असे लोकांनी काय केलं यांना शेकून ठेवलं हो,
नाही हो, हे गुळ आहे.
लोकांनी असं शेकून ठेवल्यामुळं असे करायचे ते.
ते गाडी थोडी मारल, ते
वरी वरी जवळ घ्या, जवळ घ्या.
ते गाडीत हात घालल, ते मोबाईलच घेईल.
आहो घेत नाही कॅमेरा, नाही घेत.
चला जाऊ द्या. ते कसं आहे, खायला असलं दोघी बेजारी करून काय फायदा.
हिंदी नहीं आती?
हिंदी नहीं,
ये है ये
हिंदी नहीं, ताले नहीं, ये आदमी गया वो।
ऐसा क्या? कितना दूर किलोमीटर?
ग्यारह ग्यारह
ग्यारह क्या? ये क्या है तुम्हारे पास? ये क्या है?
तेच आहे.
ये से क्या
और
उधर मिलता क्या? क्या लीटर रहता वो?
इधर से साठ रुपए,
तुम्हारे पास होता तो देते, तुम देते तो अच्छा होता.
पचास।
तुम्ही ते फोडलं नाही,
एक एक नाही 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 द्या की माझ्याकडे कुठे पकडे.
ठीक आहे.
ते घेतात बरं, ते अंगावर येतात बरं, अंगावर. तसं नाही जमत ते, लय अवघड राहतं एकदम.
हे आपले काळे माकड नाही हुशार.
हो हो डॉक्युमेंट काय ना, माझं एकच पेज आहे ना. संपले <laughs> नाही दोन फेकून दिली डायरेक्ट.
संपले का? होते चार होते पुढे.
हा दादा ये दादा.
चेकपोस्ट लागलेला आहे या ठिकाणातून आपल्याला.
तर मित्रांनो आपण आता इथे ताडी आहे, आपल्याला ताडी दिसली आहे, जे की सिंधी झाडापासून तयार, झाडापासून रस असते तो झाडाचा. बघूया कसं काय कसं काय नाही ते. चांगला असेल तर पिऊया आपण. काय आहे ताडी क्या सिंधी?
सिंधी है, ताड़ी है, कौन सा?
आ, कौन सा अच्छा रहता सिंधी या ताड़ी?
सिंधी अच्छा रहता, थोड़ा मीठा मीठा रहता, अच्छा रहता.
ओ, अच्छा है क्या लेकिन ओरिजिनल?
ओरिजिनल है.
क्या गिलास है?
गिलास नहीं, बॉटल के सौ रुपये, लीटर का पचास.
लीटर ये बॉटल के सौ.
सौ.
एक लीटर दे, दे थोड़ा टेस्ट मिलता क्या?
मित्रांनो, आपण आता शिंदीची आणि ताडीची टेस्ट करून बघूया. जे चांगलं असेल ते आपण एक एक लिटर बघूया कसं काय असते ते. आतापर्यंत एक वेळेस घेतली तुम्ही, दहा जवळपास दहा वर्ष झाले असतील.
ये कितने का?
ते ताडी आहे का शिंदी?
सिंधी सिंधी.
बघा बरं टेस्ट करून.
ठीक है, तो पैसा पत्ते रहता हूँ।
हा, थोड़ा अच्छा रहता नहीं, ओरिजिनल होना चाहिए
बापरे,
तो ओले ओले में इसमें अंदर गोले के लिए तो कुछ नहीं.
थोड़ा.
कुछ ही नहीं है इसमें,
गिलास नाही, गिलास नाही, थोडं थोडं बांध घे, भरून घे.
बघा बघा, प्या प्या. तर बघा, सर्वप्रथम दादा टेस्ट घेत आहेत. कसं काय? हा ओरिजिनल आहे का?
ते दादा
बरी वाटायची.
वो झाड़ के कुछ नहीं है इसमें, वो झाड़ से निकलता है।
ये क्या है, शिंदी है ताड़ी?
सिंधी. हम ताड़ी कितने में?
वो डेढ़ सौ रुपये बाटल है।
ताड़ी अच्छी रहती है सिंधी?
वो सिंधी पीने का यार, थोड़ा ठंडा रहता।
हाँ. इससे नशा गिशा तो नहीं होती ना?
सर कुछ नहीं है,
तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला नशा वगैरे होत नाही, आयुर्वेदिक आहे.
ऐसा नहीं था, ऐसा अच्छा रहता, पैसा बच जाता।
यानं पोट तो इसके बारे में थोड़ा बताओ ना हमारे दर्शकों को, इसके बारे में क्या अच्छा रहता है, क्या नहीं, थोड़ा बताओ.
बोलो।
अच्छा होता है, ऐसा पेट साफ होता है ना, ऐसा.
अरे पेट साफ होते हैं तो थोड़ा ठंडा रहता।
हाँ, ऐसा बोलो, ये पकड़ के बोलो ये.
हाँ वही बोल रहे हैं मैं, ठंडा रहता। वो पत्थर रहता है ना किट में, छोटे छोटे पत्थर रहता भी जाता, निकल जाता
इसके फायदे बताओ. हाँ.
अच्छा अच्छा,
ऐसा। हम्म
और ताड़ी से
तो थोड़ा गर्म है ताड़ी,
आ, तो ओ शि- तर
गरम में
वो नीचे आता।
मित्रांनो, शिंदी थोडी थंडी असते म्हणतात आणि पोट वगैरे साफ असतं
त्याच्यात मिक्सर राहते का काही?
मिक्सर नहीं है, झाड़ का है।
होतं. आणि ताडी जी आहे, ताडी जी गरम असते.
इधर मिक्सर मिक्सर नहीं मिलता इधर।
तर आमचे मित्र पिऊन बघ बघ- बघतात कसं काय आहे ते.
हम्म.
कसं काय सांगा,
सांगा ना.
तो पहले पेड़ में अच्छा रहता, फूल रहता, जो मसाला मसाला सब
ताडी म्हणतात याला. तर पहिली बार मी ट्राय केलंय ताडी म्हणजे सिंधी. हा, तर मित्रांनो हे बघा, सिंधी म्हणतात याला, झाडापासून बनतं. तर अं, पहिली बार ट्राय केलं मी.
इधर का है।
पिता वेळेस थोडं चव वेगळी लागली आहे, पण अं, शरीर कसं एकदम थंडगार वाटत आहे सिंधी पिल्यामुळे.
चव कसं काय सांगा ना.
चव नारळाच्या पाण्यासारखी आहे थोडी थोडी.
नारळाच्या पाण्यामध्ये. तर मित्रांनो, या याची चव जी आहे आपण नारळाच्या पाण्यासारखी थोडीफार आहे. अं, असं काय अं, तेवढे बी टेस्ट याची छान आहे एकदम. तर हे पियाला खूप छान असतं, शरीर थंड होतं, पोट वगैरे साफ होतं. हे काय ते आयुर्वेदिक आहे, पिऊ शकता आपण. थोडं असं नारळाच्या पाण्यासारखं आणि चुनचुन चुनचुन लागत आहे.
नाही, आयुर्वेदिक आहे ती.
आयुर्वेदिक आहे. नाही, जरा कमी घ्या, झोप सारी शिकत नाही तर आपल्याला जायचं छत्तीसगडला.
नाही मला झोप नाही ना. थोडी अं, ताडीची स- थोडी हे द्या बरं, कसं काय त्याची टेस्ट देतो, थोडी देतो.
ताडीची टेस्ट देतो थोडी थोडी ताडीची टेस्ट. आबा, ही शिंदी, आता ही शिंदीची टेस्ट आहे.
मी घेऊन टाका पैसे. इथं पैसे देऊन टाकू यायचे पैसे जर त्याची टेस्ट पाहिजे ही थोडी पिऊन संपून टाका.
ये ही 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 ताडीची टेस्ट बघत आहे आता. ताडी ही खूप थोडं हार्ड असते, गरम असते. शिंदी छान असते सर्वांसाठी. दोन्हीचा टेस्ट तर एक ही आ रहा टेस्ट तो
अच्छा रहता, ठंडा मसाला
टेस्ट एकच आहे थोडी.
आपण अं, आपण देशी बाहेर आहे. टेस्ट आहे.
चर्चा जरा.
गाडी
इसमें थोडी नशा येते का इसमें?
घूम रहा था।
बरं, जाऊ द्या.
ये थोडा एखादा थोडा ताजा हो होगा दो ना सिंधी,
सरकार जरा
नाही नाही, हे ब- बिसलेरीच घ्यायची आपल्याला.
तो थोडा अच्छा दे दो. तर मित्रांनो आता बघा ही बॉटल भरून घेत आहे आपण दोन लिटरची. जवळपास दोन तीन बॉटल आम्ही पिली आणि ही घेत आहे सोबत.
चाललंय तुमचं. महाराष्ट्र सोडून छत्तीसगडला आलेलो आहोत.
आणि एकतीस डिसेंबरचा आनंद घेत आहे.
अं, तरी साहेबांना थोडीफारच घेतली, आता घेतल्याच्या नंतर बघू नंतर काय करतील ते.
थर्टी फर्स्ट डिसेंबर
एकदम ओके.
आता धन्यवाद. आएंगे तो कभी बाद में देंगे.
ठीक है ठीक है.
ठीक है.
आएंगे, बार बार मिलेंगे आपको.
तुम्हारा नाम?
नरेश गौड.
नरेश गोल. ये जो है तर मित्रांनो हे आपल्याला जवळपास सिरोंच्या अलीकडं तीस चाळीस किलोमीटर भेटतात. ये गाव का नाम?
इंधन पल्ले.
इंगनपल्ली में मिलते हैं. तो इन, इनका माल वगैरह अच्छा था. तर ठीक है भैया, आता
जी इसमें इसमें क्या चलता है वहाँ पर?
शिंदे वगैरे घेतली आहे, दोन तीन लिटर पिली आणि दोन लिटर सोबत घेतली आहे. नंतर जेवणाच्या अगोदर पियाला खूप चांगलं थंड राहते, अन्न पचन होते याने. तर आता चला निघूया.
माईक धरा तुम्ही तुमचं.
चला
बरोबर.
मित्रांनो, आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथे आंध्रामध्ये आपल्याला सी एन जी, तेलंगणामध्ये सी एन जी पण भेटलेली आहे. तर बघू शकता की सी एन जी ही आपल्याला तेलंगणामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. जर कोणी मंचेरियल ते मंटूर या रस्त्याने येत असेल तर या रोडवर मंटूरवरून जवळपास वीस तीस किलोमीटर अंतरावर सी एन जी भेटेल. गर्दा वगैरे काहीच नाही. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या आतमध्ये रोही रोही हरण आहेत. आता सध्या इकडं नाही, जवळपास मोठा एरिया असल्यामुळे पलीकडल्या साईडला गेले आहेत. तर या ठिकाणी आपण जाते वेळेस या ठिकाणी या प्राणी संग्रहालयाचा आनंद घेऊ शकतो. पर्यटक वगैरे आलेले आहेत.